नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज शुक्रवार एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस जाणून घेऊया आजचे तूर बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. लासलगाव बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे एकसष्ट रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सातशे एकसष्ट रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दरसुद्धा मिळालेला आहे सहा हजार सातशे एकसष्ट रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बीड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे तेरा रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे छत्तीस रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे तुळजापूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पैठण बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार ऐंशी रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एकशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे एकसष्ट रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सातशे एकसष्ट रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दरसुद्धा मिळालेला आहे सहा हजार सातशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. अशीच बाजारभाव जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा.